वसायचं.
हॅलो.
हॅलो.
हॅलो. श्री स्वामी समर्थ ताई.
हां, बोला ना.
अनुभव शेअर करायचा होता.
हां, बोला ताई. नाव सांगायचंय?
हो, मग नाही सांगितलं इथून मागे मी 2 वेळा अनुभव शेअर केला.
हां, हां. कुठून बोलतात ते सांगायचंय का?
नाव नाही. हो, पुण्यातून.
बरं, बरं. सांगा ताई.
माझा अनुभव असा होता की मला पहिली एक मुलगी आहे 3 वर्षांची.
हं. अच्छा. हां.
तर मुलगा पाहिजे होता. तर मी स्वामींना बोलले होते मुलगा होऊ द्या, मी दर्शनाला आणेल अक्कलकोटला.
हं, हं. अरे वाह! <chuckles> हं.
हो. आणि स्वामींच्या कृपेने मला मुलगा झाला पण.
वाह! हां, हां, हां.
हो. आणि स्वामींनी मला मुलगा होण्याच्या आधी
हं.
दिव्यामध्ये मोती मोती दाखवला होता, म्हणजे संकेत दिला होता की होईल.
ओह! हां.
आहे माझ्याकडे फोटो, मी तुम्हाला पाठवेल.
पाठवा, पाठवा. हां, हां, हां.
हो. आणि मग मी स्वामींना बोलत होते की मला त्रास नका होऊन देऊ, पण नॉर्मल डिलिव्हरी होऊ द्या.
अच्छा. हां, हां.
तर माझ्या आठव्या महिन्यात डिलिव्हरी झाली माझी.
हं.
मला त्रास पण नाही झाला आणि बाळ पण एकदम छान होतं, पण त्याला काचेमध्ये ठेवलं होतं.
हां. हं. हां, हां, हां.
तर मला टेन्शन आलं खूप आणि मी बोलले स्वामींना की स्वामी असं का एवढं दुःख देता.
हं. हां, हां.
तर NICU मध्ये मी बाळाला घेऊन बसलेले, तेव्हा अचानक मला झोप लागली आणि तेव्हा स्वामींनी मला स्वप्नात येऊन सांगितलं की भिवू नकोस.
हं. हं. हां, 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 हां.
आणि मी स्वामींना बोलले, डॉक्टरांनी सांगितलेलं की बाळाला 1 महिना किंवा 1 महिन्यापेक्षा जास्त ठेवावं लागेल काचेमध्ये.
हं. अच्छा. हां, हां.
तर मी स्वामींना बोलले की बाळाला 15 दिवसाच्या आतमध्ये सोडू द्या, मी 50 पारायण करेन स्वामी चरित्र सारामृतची.
हां, हां. हां, हां, हां.
तर बरोबर 13व्या दिवशी बाळाला घरी सोडलं, गुरुवार होता त्या दिवशी.
ओह! किती छान हो ताई.
हो. आणि मी 50 पारायण केली पण पूर्ण 50.
किती? बापरे!
हो.
सलाम आहे ताई तुम्हाला, सलाम.
आणि नाही जे काय आहे ते स्वामींचं, स्वामींनी माझ्यापर्यंत म्हणजे आजपर्यंत माझी अशी एकही इच्छा पूर्ण नाही ठेवली.
हां.
आणि स्वामी म्हणजे सर्वस्व आहे. स्वामी ज्याला कळले त्याला कळले.
हो, हो, हो.
स्वामी म्हणजे काय हे शब्दात नाही सांगू शकत.
हां. अगदी, अगदी. किती छान बोललात ताई तुम्ही हे वाक्य.
हो. माझ्यावर तर इतकी स्वामींची कृपा आहे, प्रत्येक क्षणाला स्वामी जे मागेल ते देतात.
हं. हां, खरं आहे. ज्याला कळले त्याला कळले. फार सुंदर वाक्य आहे.
हो.
खरं आहे.
हो, मी खूप दिवसापासून अनुभव शेअर करायचा म्हणते, पण तुमचा फोन लागत नव्हता.
<chuckles> हां. म्हणजे?
म्हणजे मी लावून बघायचे हा नंबर, तर तो लागत नव्हता. काय माहिती काय प्रॉब्लेम झाला होता.
अरे, असं तर कधी होत नाही ताई. उचललं जात नाही हे खरं आहे.
हां हां.
पण लागत नाही असं होत नाही.
हो, मग काय
हं, हं.
श्री स्वामी समर्थ.
लागला नव्हता.
अच्छा, अच्छा. हां, हां.
श्री स्वामी
हम्म.
पण खूप सुंदर अनुभव ताई.
समर्थ. श्री स्वामी
हो हो.
मी शेअर करते आणि तुम्हाला फोटो पाठवा हां.
समर्थ. श्री स्वामी समर्थ.
हो हो, नक्की पाठवते.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami Samarth Shri Swami Samarth.